काय बनवलंय तू ही?
आज कढी भजी केल्यात.
काय?
कढी भजी.
कढी भजी केल्यात आकाने.
हा, बघा कशी केल्यात. ह्या का अशी दावते तुम्हाला करून, करीत जाण खात जा. ह्या का भजी.
हा, मस्त.
बघा भजी.
हम्म, आकाच्या पद्धतीने असं मस्त अशी कढी भजी आहेत.
माझ्या पद्धतीने अशी केल्यात.
हां.
तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा.
चालतंय, मग आता करायची का रेसिपीला सुरुवात आका?
हा, करायची.
चला आता मस्त आमच्या रेसिपीला सुरुवात करून मस्त अशी कढी भजी तुम्हाला दाखवते कशी बनवली ते आकाने. होय आका?
हा.
चालतंय.
हो.
काय करते?
आंघोळ केली, चहा पिले, बसले आता.
हा, चहा पिली का?
होय.
मस्त देवपूजा झाली.
हा.
चालतंय. आता आज आपल्याला रेसिपी काय बनवायची? हा.
कढी भजी.
हा, आज आमच्या आका जुन्या पद्धतीने मस्त अशी कढी भजी दाखवणार आहे, आहे का नाही?
हा.
चल, साहित्य काय काय घेतले सांग आता.
आता ही काय ह्या का ही दही घेतलंय.
हम्म.
गव्हा जवा ह्या हरभऱ्या डाळीचं पीठ घेतलंय.
हम्म.
कढीपत्ता, कोथमीर, तांबडं तिखट, हळद, जिरी, मोहरी, मीठ, मिरच्या, लसूण, खोबरं.
चालतंय, एवढं साहित्य घेतलं आहे का नाही?
आता ही बारीक करायचं.
चालतंय. आता मिक्सरमध्ये आपण ना खोबरं वाटून घेऊ आता.
आता हे खोबरं, लसूण, मिरची
कशी लागते आका भजी, ती कढी भजी?
चांगली लागते.
हा ना?
हा. आता
आमच्या आका सेक्रेट भ ही कढी भजी.
हे बारीक करून घ्यायचं. हा.
आता लसूण, खोबरं आणि मिरची ही ना मिक्सरला बारीक करू आता आपण.
हा.
आता हे मस्त वाटून घेतलं आपण, लसूण, मिरची, कोथिंबीर, खोबरं आणि कच्चं शेंगदाणे थोडंसं वाटून घातलं कढीला, आहे ना?
हम्म. हा.
चालतंय. आता काय करायचं पुढं आका?
आता काय करायचं ही?
आका, आता काय करायचं आपल्याला?
आता ही गॅस पेटवून कढईवर मांडायची.
बरं, चालतंय.
तेल गरम करायला ठेवायचं.
हां.
आता ही कढई मांडली, आता तेल ओतायचं त्यात.
हां, भजी तळून घ्यायची ना?
हा, भजी तळून घ्यायची आणि मग कढी करायची.
बरं, चालतंय. आता मस्त आहेत ना कड लोखंडी कडे तेल टाकले आता गरम करायला.
हम्म.
तर इकडं भाज्याचं मळून घेते ना का आता.
घे टाक चटणी.
हा, थोडीशी हळद टाकून घ्यायची.
चटणी टाकली, हळद टाकली.
चवीप्रमाणे मीठ आता मळून घ्यायचं.
आता मळायला लागली.
मळा आता.
ती भजी करायचो आम्ही.
हां.
नेहमी करायचो आम्ही असं आठवड्यातनं एकदा दोनदा.
हां.
कालवणाला कमी काय पडलं की पिठलं भाज्या हटायच्या आधी हीच करायचं.
हां.
मग ही खात्यात पोरं नादाने.
हा ना.
हम्म. पोरांना आवडत नाहीत.
दुसऱ्या भाज्या होय.
हम्म.
हा ना. हम्म.
कढी भजी करा म्हणतात.
हम्म.
चवीनं खात्यात ती, चवीनं खात्यात.
हा ना.
हम्म. पोटं भरत्यात त्यांची.
होय.
त्यात कढी भजी करत्यात, कढी भात करत्यात.
हा.
कढीला मस्त एक दोन चार येतात बरं का. बस बारकी बारकी सोडत्या.
आता मस्त तेल तापले, आता आका भजी सोडून घे. हा सोड ना. अशी भजी सोडून घ्यायची होय.
आता ही काय भजी सोडायला लागली.
जुनी सिक्रेट रेसिपी आमच्या आकाची. खाल्ली तर सारखी पुन्हा पुन्हा खाऊ वाटण कढी भजी होय आका.
हा खात्यातच.
हम्म. बघा आता मस्त होते तर. साधी सोपी रेसिपी, काय लागत नाही घरात, लाग हाय तेवढ्याच होते आहे का नाही?
मग काय.
हम्म. चालतंय, घे तळून आता. बघा आता मस्त भजी तळून झाल्यात आहे ना. आता काढून घे.
ह्या
असे काढून घेते आता आका भजी. हो का, असे मस्त. अजून सोडून घेते घाणा एक.
गरम का अशी भजी झाली की कडा आला कडीला की बसायचं जेवायला.
हां.
स्वयंपाक भाकरी टाकलेल्या असतात.
हां.
कडीला कडा आला की बसवायची पंगत, मग हानत्यात चढावाडाने.
हा ना.
हं.
एकच नंबर लागते. हां.
मग काय होती, एक नंबर नाही लागत.
चालतंय.
हो का.
आता हे मस्त अशी भजी तळून घेतल्यात आकाने आता.
हा हो का.
हां चालतंय. आता दही घेतलंय ना.
हम्म.
आता काय करायचं?
हे शेंगदाण्याचा कूट आहे. एक चमचा बेसन पीठ टाकले.
हम्म.
हळद टाकून घेतली थोडी, अर्धा चमचा.
हम्म. आता चांगलं फेटून घ्यायचं घ्यायला. थोडंसं पाणी टाकायचं.
असं मिक्स केलं याचं एक जीव केला.
हळद आणि पाणी टाकलं थोडंसं आणि बेसन पीठ.
हम्म.
हा.
हा बेसन पीठ आणि हळद टाकून एक जीव केला. होत नाही त्याच्या गाठी आत म्हणून असे फोडावं लागतात.
हम्म, हम्म.
हम्म.
चालतंय. तिथं कढई गरम करायला ठेवली ना का?
हा तेल ओतलंय, कढई गरम करायला ठेवली या.
त्या भज्याच्या कढईत करायचं ना?
हा भज्याच्या तेलाच्या कढईतच करायचं.
आणि लोखंडाची कढई.
लोखंडी कढई या, त्यातच कडा आणायचा आता.
हम्म.
चवदार लागतं, लोखंडी कढईत खावा लागतं.
हां.
हो का.
हां. मोहरी, जिरं, कढीपत्ता.
हम्म. मिरची.
हम्म. परतून झाली आहे ना का?
हम्म.
हम्म.
परत ह्या ह्या डाळीचं पीठ, शेंगदाण्याचं कूट आणि दही.
आता ह्याच्यात काय टाकलंय? शेंगदाण्याचं कूट टाकलंय ना? हम्म. हम्म. फोडणी झाली. आता हे मी टाकून घ्यायचं आता.
हम्म.
आता मस्त ह्याला कडा आणायचं ना का?
हा.
कडीला आता कलर आला. आता काय मीठ राहिले टाकायचं.
हा हो.
चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं.
हम्म.
ती नसल्यावर काही चव लागत नाही, सगळं किट टाकलं तरी. होय आका?
मग काय,
मिठाशिवाय चव नाही.
मीठ अशी सोन्या ह्याचा सारा स्वयंपाक करा साखरेचा, पण मी मीठ नगभर नसले की त्याला चव नसते.
हम्म. हा ना,
हम्म.
चालतंय. चला आता मस्त ह्याला उकळी आणून द्यायची एक छानपैकी.
हो का, कोथमीर टाकून घेतली हा.
कोत हां, अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता मस्त क उकळी आली आहे. आता भजी सोडायची ना?
हो का, अशी भजी सोडायची हा. हो का, सोडून घ्यायची त्यात. हा कशी तरंगत्यात वर, कशी पावत्यात भजी बघा.
हां, तोंडाला पाणी सुटलं आका बघून भजी.
हम्म. तोंडाला पाणी सुटलं का, खाऊ वाटत्यात का अशी भजी बघा.
हम्म.
बघा कशी तरंगत्यात.
अशी खळा खळा उकळी आणायची.
ही काय भजी खाली
बुडाली का आका भजी तुझी? <laughs>
बुडली पाण्यात बुडल्यावानी भजी.
हम्म, हम्म, मस्त झाले आता.
बघा कशी काय झाल्यात ती सांगा, खाऊन बी सांगा कशी झाल्यात.
हम्म. नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असे छान छान असे रेसिपी बघत राहा.
असंच करा, कमेंट करा, लाईट करा आणि खा. बघा करून कशी बनवायचं आहे ती सांगा पुन्हा. बघा करून खावा अशी भजी.
हां.
तर माणसाचं जुन्या पद्धतीचं आम्ही खात होतो ती करून दावलंय. तुम्ही बी करा, लेकरा बाळाला घाला आणि खावा तुम्ही बी. आणि कशी झाल्यात ते सांगा.
हम्म, हम्म.
तसंच करीत जा आणि खात जावा, चांगलं असतं, चविष्ट असतं.
हम्म.
असं केलंय या का जुन्या पद्धतीचं आम्हाला येतं, असं करीत होतो आम्ही आणि खात होतो.
हम्म.
तसं तुम्ही बी करा आणि खावा.
हा ना.
हा, पुढल्या हिडवलं काय करायचं ते सांगा. Bye bye.